चंद्रयान तीनची मोहीम फत्ते, भारतानं इतिहास रचला, इस्रोचं स्वप्न पूर्ण, चंद्रावर पहिलं पाऊल.
भारतानं अखेर चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवण्याचा मान पटकावला आहे. चंद्राच्या दक्षिण ध्रुवावर यान उतरवणारा भारत हा जगातील पहिलाच देश ठरला आहे. भारतीय अवकाश संशोधन संस्था म्हणजेच इस्रोच्या शास्त्रज्ञांच्या कष्टाचं सोनं झालं आहे. चांद्रयान दोन मोहिमेत अंतिम टप्प्यात आलेलं अपयश चांद्रयान तीनच्या माध्यमातून पुसून काढण्यात आलं आहे.
चांद्रयान तीनचे प्रक्षेपण चौदा जुलै दोन हजार तेवीस रोजी दुपारी दोन वाजून पस्तीस मिनिटांनी इस्रोनं सतीश धवन प्रक्षेपण केंद्र, श्रीहरिकोटा येथून केलं.
लँडर आणि रोव्हर तेवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून चार वाजता चंद्राच्या दक्षिण ध्रुव प्रदेशाजवळ उतरले. या मोहिमेमुळे भारत हा चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ अंतराळ यान यशस्वीपणे उतरवणारा पहिला देश आणि चंद्रावर सॉफ्ट लँडिंग करणारा चौथा देश बनला.